काय दशा झाली. आणि एकदा बिचारी घरी बायको वाट बघत असती, नवरा अजून कस काय येईना. पण ते बायको हातामध्ये पंचारतीचं ताट घेतलेलं असतं. कशासाठी? आम्हाला ओवाळण्यासाठी. पण त्या ताटामध्ये काय काय असतं? चप्पल, बूट, सँडल, बेलणं, ह्याने आमचं स्वागत होतं. पण काय सांगायचे, तुमच्यासारखी चार चौघ मित्रमंडळी आल्याच्या नंतर अहो आमची इतकी दशा झाली. पण काय म्हणतात ना, इंग्लिश दारू किती बी प्या, इंग्लिश दारू किती बी प्या, नशा मात्र चढत नाही. देशीची एक कोट रुपया दोन दिवस नशा उतरत नाही. पेलेला माणूस मेलेला बरा, पेलेला माणूस मेलेला बरा. मरणाची भीती वाटती म्हणून पेलेला बरा.
हॅलो.
चला बिचारी बायको घरी वाट बघत असन, इकडे दारू पितोय मी, कधी वेळ झालंय. पण आता ते बायको काय करती बघावं लागल. अगे सगुना, सगुना,
आले आले आले.
हा तुला दारू उघड म्हणतोय ना,
आहे ग बाया, काय सांगावा.
आले का नाही?
आले ना ग, बसकी मुडू द्या. अरे आ आपल्या हिंदू धर्माची संस्कृती सांगते काय, धन्य ती आहे व तिचा पती तिचा देव. पती हा परमेश्वर असतो त्या पत्नीचा. पण म्हणून म्हणतात ना, कर्म धर्म योग याच्या जोडीनं योग्य असा जोडीदार मिळत असतो. पण म्हणतात ना, आमच्या पदरात पडलंय दोड आणि हसून केलंय गोड. असून अडचण नसून खोळंबा अशी आमची पद्धत गत झाली आमच्या जीवनाची. काय सांगावा.
अगं जेवायला काय केलंय?
जेवायला काय केलंय?
अ?